नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण घास पेरणी करतोय. घास पेरणी तर ती कशी काय केली पाहिजे, कशी करावी या संदर्भात व्हिडिओ आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण कॉम्बो पेटी आहे मित्रांनो ही आपली, तुम्ही पाहू शकता, भिंगरी याची पाच नंबरची आहे. ही आपण गहूसाठी वापरतोय, हरभऱ्यासाठीही वापरतो. ह्यानीच घास ही पेरतोय. हे घासाचं बी पहा, याचा रिझल्ट पाहायचं झालं तर साधारण याप्रमाणे आलेला आहे. गेल्या वेळेस आपण थोडं साऱ्या यंत्रावर घेतलं होतं आणि बीही थोड्या प्रमाणात कमी सोडलं होतं, तर त्यापेक्षा थोडंसं आपण जास्त बी सोडलेलं आहे. पाहू शकता तुम्ही एक वेळेस किती उचलतंय. तर या प्रकारे तुम्ही गहू पेर घास पेरणी करू शकता. धन्यवाद.